लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री टी पॉईंटवर पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते पोलीस चौकीचे उद्घाटन. लवकरच हक्काच्या जागेवर पोलीस चौकी उभारणार. बातमी फुलंब्री. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या फुलंब्री पोलीस ठाणे अंतर्गत शहराच्या टी पॉईंटवर नुकतेच पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की शहरातील टी पॉईंट हा परिसर अत्यंत संवेदनशील होत चालला आहे. औरंगाबाद, खुलताबाद व अजिंठा अशा तिन्ही शहराची वाहने या ठिकाणाहून ये जा करत असल्याने व टी पॉईंट ही शहराचे मुख्य बाजारपेठ असल्याने नेहमी येथे वाहनांची व नागरिकांची वर्दळ असते. तसेच या ठिकाणावरूनच जगप्रसिद्ध अजिंठा लेणी, वेरूळ लेणी व दक्षिणचा ताज म्हणून ओळखले जाणारे बीबी का मकबरा या ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यासाठी देश विदेशातील पर्यटक व मंत्री व प्रतिष्ठित नागरिक येत असतात. अशा महत्त्वपूर्ण ठिकाणी अनेक वेळा ट्रॅफिक जाम होते व त्यातून येथील दुकानदार, वाहनधारक आणि वाहनधारकांची एकमेकांशी चकमक उडत असते. त्याचप्रमाणे एक महिन्यापूर्वी क्षुल्लक कारणावरून एका निष्पाप तरुणाची हत्या करण्यात आली. याच घटनेची पुनरावृत्ती पुन्हा घडू नये व पोलीस प्रशासनाचे वचक गुन्हेगारावर राहावे यासाठी टी पॉईंटवर पोलीस चौकी असणे गरजेचे आहे. म्हणून याची गंभीरता लक्षात घेऊन जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या दिलेल्या पत्रानुसार व फुलंब्री पोलिसांच्या मागणीने फुलंब्री तकिया कब्रस्तानच्या गट नंबर 373 इनामी जमिनीवर बांधण्यात आलेल्या जुन्या ग्रामपंचायतीच्या इमारतीत पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या हस्ते दिनांक 19 सप्टेंबर गुरुवार रोजी करण्यात आले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विष्णू भोये, फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाने, पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अबुजा मॅडम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी वडते, गोपनीय शाखेचे अनिल शिंदे, जितेंद्र तमखाने, कौतिक चव्हाण दिवरे, गणेश खाडे, KP Rathod, PS Chavan, Shri Ruhe, Sanjay Chavan, Santosh Dongre, Suvarna Kartade यांच्यासह पूर्ण पोलीस स्टाफ, नगरपालिकेचे गटनेते नगरसेवक अब्दुल रौफ कुरेशी, समाजसेवक जमीर पठाण, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, ॲडव्होकेट रफियुद्दीन काझी, माजी उपनगराध्यक्ष अकबर पटेल, नगरसेवक मुदस्सर पटेल, हाफिज मंसुरी, मोबिन शहा, आरिफ पटेल, बशीरुद्दीन चिश्ती, पत्रकार इम्रान खान, संजय मोरे, सुभाष नागरे, मुन्ना खान, उमेश दुतोंडे, रिजवान खान आदीसह शहरातील अनेक नागरिक उपस्थित होते.
फुलंब्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जो टी पॉईंट आहे त्या ठिकाणी पोलीस चौकीचे उद्घाटन आपण इथं जमलेले सर्व सन्माननीय नागरिक, माझे सहकारी बंधू भगिनींनो, जसं आता सहाने साहेबांनी सांगितलं की बऱ्याच दिवसापासून प्रयत्न चालू होता, परंतु एक दुर्दैवी घटना घडल्यानंतर त्याला चालना मिळाली. ही जरी बाब थोडंसं मनाला कुठेतरी ती टोचून जाते, परंतु यापुढे अशा प्रकारे कधीही कोणती घटना घडू नये यासाठी मला वाटतं ही अत्यावश्यक आहे. आपण जे सांगितलं, बरेचसे नागरिक मला येऊन भेटून गेले होते, त्यांचं सुद्धा म्हणणं होतं की टी जंक्शन हा आता एक मेजर जंक्शन जो झालेला आहे, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या गाड्या म्हणजे अजंठा लेण्याकडे जाणार असतील किंवा टुरिस्टच्या गाड्या असतील, हेवी व्हेकल्स असतील, सर्व प्रकारच्या गाड्या इथे येतात आणि इथं मग कोणी चहासाठी रुकतं, थांबतं, कोणी फ्रुट्स घ्यायला, कोणी काहीतरी अल्पोपहार घ्यायला, आणि त्यामुळे मग इथं ट्रॅफिक जॅम होते. ट्रॅफिक जॅम झाली तरी सुद्धा प्रॉब्लेम होतात, लोकांमध्ये भांडण होऊ शकतं, वेगवेगळ्या घटना होऊ शकतात, खरेदी करण्यावरून सुद्धा भांडण तंटे होऊ शकतात आणि त्याच्या अनुषंगाने इथं पोलीस प्रेझेन्स राहणं गरजेचं आहे. आणि त्याला अनुसरून ही चौकी मला असं वाटतं की यापुढे आपण अतिशय ज्याला पोलीस स्टेशनपेक्षा जास्त इथं लोकांचं आणि आपलं लक्ष राहणं गरजेचं आहे. इथं जेव्हा जेव्हा विशेष करून सुट्टीच्या दिवशी ज्यावेळेस अजंठाकडे जाणारे ट्रॅफिक जास्त असेल, इतर वेळेस रात्रीच्या वेळेस सुद्धा आपलं पोलीस प्रेझेन्स राहणं गरजेचं असतं. त्यामुळे मी शहाणे आणि त्यांच्या स्टाफला हे सूचना करतो की इथं कायम आपला कोणी ना कोणी प्रेझेन्स राहणं गरजेचं आहे आणि तरच या चौकीचा काही अर्थ आहे. नाहीतर आपण नुसती एक चौकी फक्त नावाला दिली आणि जर लोक राहिले नाही तर त्याला काही अर्थ नाही आहे. त्यामुळे नक्कीच हे एक एक्सटेन्शन पोलीस स्टेशनचा, म्हणजे जेणेकरून काही लोकांना पोलीस स्टेशन फार दूर जरी नसलं तरी तात्काळ मदत मिळावी म्हणून ही एक आपली यंत्रणा इथं आपण स्थापित केलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण पोलिसांना सर्व प्रकारचं सहकार्य या चौकीच्या माध्यमाने आणि पोलीस स्टेशनच्या माध्यमाने करावे, जेणेकरून फुलंब्री शहराचा नाव लौकिक एक मेजर ज्याला आपण म्हणतो बिझनेस सेंटर किंवा उद्योजक लोकांना चालना इथं मिळेल. एक चांगलं गाव म्हणून इथं वेगवेगळे उद्योग आणि वेगवेगळे कमाईचे साधनं लोकांना प्राप्त होतील. शेवटी हायवे आहे, हायवे असल्यामुळे त्याच्यामुळे लोकांना, इथल्या स्थानिक लोकांना तर वेगवेगळे ज्याला आपण उदरनिर्वाह करण्यासाठी साधनं मिळतातच. पण शेवटी कितीही म्हणलं तर आपण महाराष्ट्रामध्ये इतर कुठेही गेलं तर एक शहर किंवा एक गाव, जसं माझं गाव आहे नांदेड, नांदेडमध्ये वारंग्याची खिचडी खूप फेमस आहे, बरोबर आहे. लोक कुठूनही आले तरी वारंग्यालाच येऊन तिथे ती वारंग्याची खिचडी हजार ठिकाणी झालेली आहे. शेगाव कचोरी, बरोबर आहे. त्या गावाचं नाव त्या एका खाद्यपदार्थावर आहे. मला असं वाटतं की इथं स्कोप आहे, है ना. आपण या गावाचे नागरिक म्हणून इथं काहीतरी स्पेशालिटी त्याच्याने ओळखलं तर आपले युथ, आपले जे यंग जनरेशन आहे त्याला सुद्धा चांगला ज्याला म्हणतो उपजीविकेचं साधन मिळेल. आणि या गावाचं नाव लौकिक केवळ खाद्यपदार्थ नाही, वेगवेगळे बिझनेस सेंटर, वेगवेगळे, शेवटी समृद्धी महामार्ग औरंगाबादमधून येतोय, ही बाब खूप मोठी आहे. आजपासून 5 वर्षानंतर मला असं वाटतं की याच्यामुळे या गावाचं चेहरामोहरा, या जिल्ह्याचा चेहरामोहरा बदललेला असेल. मोठे मोठे कारखाने इथे येत आहेत, त्या कारखान्यामुळे येणाऱ्या पुढच्या 3 पिढ्यांना ज्याला आपण म्हणतो की उपजीविकेचं आणि कमावण्याचं साधन मिळणार आहे, खूप नोकऱ्या मिळणार आहेत. हे तेव्हाच होऊ शकेल जेव्हा या गावाचं, या जिल्ह्याचं नाव लौकिक होईल की नाही इथं शांतता व सुव्यवस्था आहे, कायदा व सुव्यवस्था आहे, ते राहणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या प्रत्येकाचा हा कर्तव्य आहे की या गावामध्ये शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित राहायला पाहिजे. या गावामध्ये का, पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचं नाव लौकिक पूर्ण भारतामध्ये एक शांतिप्रिय राज्य म्हणून आहे. अनेक राज्यांच्या बाबतीत तसं ज्याला आपण म्हणतो की काही ठिकाणी इंडस्ट्रीसाठी चांगला आहे म्हणतात, काही ठिकाणी टुरिझमसाठी चांगला आहे. महाराष्ट्र हा प्रदेश, महाराष्ट्र हा राज्य एक शांतिप्रिय राज्य आहे आणि त्यामुळे आता जे काही इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे, हायवेज चालू आहे, इंडस्ट्रीज येत आहेत, त्याचा फायदा नक्कीच आपल्याला होणार आहे. आणि त्या फायद्याचा किंवा त्या संधीचं सोनं करणं हे आपल्यावर आहे. आपण आपल्या गावाचं नाव लौकिक किती चांगलं ठेवू आणि ते कितीही म्हणलं तरी पोलिसांच्या आणि नागरिकांच्या सहकार्याशिवाय होणं शक्य नाही आहे. आणि त्याचाच भाग म्हणून एक ही छोटीशी चौकी जी आहे, जर आपण या चौकीच्या माध्यमाने जर शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित करू शकलो तर मला वाटतं की ह्या वास्तूचं ज्याला आपण म्हणतो सार्थक झालं तसं होईल. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, कारण आपल्याच प्रयत्नामुळे ही चौकी शेवटी कार्यान्वित झालेली आहे आणि हिचा उपयोग किंवा हिचा फायदा लोकांना 100% जाणवेल. आम्ही आपल्यासोबत 24 तास 12 महिने आहोतच, परंतु तुमचा सुद्धा सहकार्य आम्हाला लाभेल अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला या कार्यक्रमात बोलवल्याबद्दल आपलं आणि फुलंब्री पोलीस स्टेशनच्या सर्व स्टाफचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.